एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आज ठाकरेंची सभा होणार आहे. शिवाजी पार्क नंतर आज ठाण्यामध्ये ठाकरेंचा एल्गार ऐकायला मिळणार आहे. एकनाथ शिंदेंवर ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष असेल. ठाकरे कुठला नवा धमाका करणार याचीही ठाणेकरांना उत्सुकता असणार आहे. ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे आणि असं असताना आज सोमवारी सायंकाळी म्हणजे आज ठाण्यामध्ये ठाकरे ब्रँडच्या प्रचाराचा धमाका होणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray हे संयुक्त सभेमध्ये दोन्ही थोप दोन्ही तोफा धडाडणार आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर दोघांचीही ठाण्यामध्ये पहिलीच संयुक्त सभा होणार आहे. त्यामुळे सेना मनसेतील कार्यकर्ते आणि ठाणेकरांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. सभेसाठी ठाणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित राहणार आहेत. ही सभा आगामी राजकीय घडामोडींच्या दृष्टीनं निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. संध्याकाळी सहा वाजता ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन समोर ही जाहीर सभा पार पडेल. ठाण्यातील या सभेची सर्वांनाच मोठी उत्सुकता आहे.
Zee चोवीस तास.